पाय हो माय बाई, सांग, हा कचरा किती जमा झाला सांग. आता मी घरी नव्हती तर बाई माया सुना करणं. सांग आता, कचरा टाकून द्यायला नाही पाहिजे का बरं? कचरा गाडी रोज येते आपल्या इथं, आपल्या इथं घंटा गाडी रोज येते. सरकारनं एवढी आपल्याला व्यवस्था करून दिला आहे नगरपालिकानं घंटा गाडीची. तर मग रोज घंटा गाडी येते, रोज हा कचरा टाकून दिला पाहिजे. असा कचरा ठेवू नये, असा कचरा ठेवू नये घरात. अशानं लक्ष्मी मग उबकते घरातली. हेही समजत नाही का या पोरीले? असं आहे मग, घर सोडून कुठे गेलं म्हणजे असं करतात या पोरी. चल बाई, आता घंटा गाडी येतेच, नेऊन ठेवायला लावतो कचरा प्रियंकाले. माझ्याच्यानं काही उचलला जाणार नाही. ते घंटा गाडी लय उच्ची आहे आणि माझ्या हातच नाही पुरत त्या घंटा गाडीत ते कचरा टाकायले. प्रियंकाले म्हणतो घेऊन जाय हा कचरा. छाया, छाया, छाया.
काय आई, काय झालं? आई, तुम्ही कशाला झाडलं? मी झाडत असती ना आता, तुम्ही कशाला झाडून काढलं?
अव काय झाडलं झाडलं, झाडून काढ झाडून काढलं करून राहिली. हा किती मोठा कचरा, हा डस्टबिन किती भरला हा, किती भरला हा डस्टबिन कचऱ्यानं. नेऊन बी टाकू येत नाही का हो तुम्हाला? घंटा गाडी रोज येते आपल्या अंगणात, रोज येते आपल्या दारात येते, तर हा कचरा तुम्ही नेऊन बी टाकू शकला नाही काय? मी घरी नव्हती म्हणजे किती घराचं तुम्ही हे करून टाकलं. हा घराचा सगळा ताल बिघडून टाकला. माहित आहे ना तुले मला हा कचरा सहन होत नाही म्हणून दारात येणं लक्ष्मी भंगते वा सगळी. जाय हा कचरा नेऊन टाक बरं तेवढा.
अरे, लक्षच नाही राहिलं माझं आई. ते कसं प्रियंका अंगण झाडते ना दोन्ही टाईमचं, सकाळ संध्याकाळ प्रियंका झाडते, म्हणून माझं लक्षच नाही राहिलं कचऱ्यावर. बरं ठीक आहे ना, मी नेऊन ठेवायला लावतो प्रियंकाला, न्यायला लावतो, मी नेतो मग. येऊ द्या ना गाडीवाल्याला, येऊ दे.
हा नेऊन टाकायला लाव ते प्रियंकाला, नेऊन टाकायला लाव हा कचरा, चांगला नाही हा असा दारात.
हो हो आई, नेऊन टाकायला लावते.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
हो हो, आणला आणला कचरा आणला. अरे तूच वाट पाहून राहिली होती. किती उशिरा येतं रे. बरोबर जेवणाच्या ताटावर बसलं की येतं, म्हणजे हातचा घास टाकून पहिले कचरा टाकायला या लागते. किती वेळा सांगितलं रे तुले की सकाळून सकाळून येत जाय म्हणून. सकाळून सकाळून आला म्हणजे आमचं अंग धुवायचं राहते, आमचा कचराही टाकला जाते. बरोबर येतं 12, 12:30, 1 वाजता. कधी कधी येतं मग बरोबर आम्ही बाथरूममध्येच असतो, न्हाणीत अटकेल तेव्हाच येतं मग गाडीवाला आया घरचे कचरा निकाल. मग काय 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 आंघोळ करता करता पळत येत जाऊ का मी? हा किती वेळा सांगितलं तुला एक टाइम ठेव म्हणून.
अरे बुराट बाया आहेत बा, हा बुराट बाया आहेत. म्हणजे मावशी, हा म्हणजे काय काय कचऱ्याचा बी टाईम आहे का बाबा? अरे वा. आणि ते पहिले 30 रुपये द्या पहिले, मग टाका कचरा, टाकू नका कचरा. तुमचे 30-30 रुपये म्हणजे मागच्या महिन्याचे बाकी, याही महिन्याचे बाकी आहे, हाही महिना पुरते आता.
अरे बापरे, तू काय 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 बोलून करायला तू? हां, तुला आता दिले 30 रुपये मी, आता दिले तुला 2 दिवसा पहिले, आणि तू म्हणतो 30 रुपये बाकी आहे म्हणता. काय रे, आम्ही महिनाभर कचरा टाकत बी नाही म्हटलं. हां, आम्ही महिनाभर कचरा टाकत बी नाही, तरी आम्हाला 30 रुपये 30 रुपये 2-3 दिवस झाले की मागतच मागतं.
अरे हे पा मावशी, तुम्हाला नगरपालिकेनं सोय करून दिल्या कचरा टाकायची, समजलं काय? तुम्ही काय टाकत नाही कचरा, त्यात माही काय गलती आहे? तुम्ही टाका कचरा किंवा नका टाकू, तुम्हाला ते 30 रुपये लागू आहे महिन्याची. आणि तुम्ही इकडे तिकडे कचरा टाकला, तुम्हाला तो दंड बसीन तो अलग, समजलं ना?
नाही आहे आता, नाही आहे माझ्यापाशी 30 रुपये. टाकू दे मला कचरा आता. दोनच दिवस पहिले तुला 30 रुपये दिले होते.
अरे मावशी, ते मागच्या महिन्याचे आले, अरे या महिन्याचे बाकी आहेत ना.
काय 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 आता काय बोलून राहिला तू? आता तर बोलला तू मागच्या महिन्याचे पैसे बाकी आहे, आता म्हणतो दिले म्हणतो मागच्या महिन्याचे बाकी आहे. काय काय मला पागल समजला काय? हां, पागल समजला का मला?
अरे मावशी, तुमच्या लक्षातच नाही येऊन राहिलं. ते मागच्या मागच्या महिन्याचे दिले तुम्ही, मागच्या महिन्याचे आणि या महिन्याचे तुमचे 60 रुपये तुमच्याकडे बाकी आहे आता, समजलं काय? 60 रुपये द्या पहिले, मग कचरा टाका.
नाही आहे पैसे, चाल, नाही आहे पैसे, राहू दे, मला कचरा टाकायचा नाही आहे म्हटलं, मी कचरा पेटवून देईन.
हा, ठीक आहे, तुम्हाला नाही टाकायचं तर नका टाकू, पण तुमच्याकडे 30 रुपये महिना तुम्हाला लागू आहे, लक्षात ठेव जा.
अरे वा रे वा, काही वा काही आहे तू तर, म्हणजे आम्ही नाही टाकला तरी आम्हाला 30 रुपये द्यावंच लागतील काय?
हो मग, तुम्हाला 30 रुपये लागूच आहेत मावशी, कारण की तुम्ही लोकांना, नागरिक लोकांना सपोर्ट करायला पाहिजे नगरपालिकेने. तुम्ही सपोर्ट नाही करत. हां, स्वच्छ स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से वादा कर लिया हमने, स्वच्छ भारत स्वच्छ भारत. स्वच्छ भारतासाठी तुम्ही थोडंसं हातभार लावायला पाहिजे मावशी. तुम्ही भारतात गंदगी पसरून राहिले.
अरे दादा, पहिले हे बकेट टाका बरं कचऱ्याची, ही रिकामी करून द्या पहिले मला, मला जावं लागते, मला काम आहेत ना. अरे वा, एक तर कधीच तुम्ही टाकत नाही कचरा, नाही आम्हालाच टाकावं लागते. खरं तुमचं काम आहे खरं तर कचरा आमच्या हातचा घेऊन टाकणं.
अरे ताई, आणा ना, आणा ना, इकडे आणा ना. आणि ताई, डस्टबिन किती भरलं ते, अरे बापरे, डस्टबिन तर ओव्हरफ्लो झालं ना ताई. काय बापा तुम्ही, आणि तुम्हाला किती वेळा सांगितलं बा, ते ओला कचरा वेगळा करत जा आणि सुका कचरा वेगळा करत जा. तुम्ही सगळं एकाच्याच मजमा जमा करता बा, खरकटं मरकटं सगळं एकाच्याच सगळं. काय खरं, किती खिदाडा वापर आहे तुमचा.
अरे वा रे वा, काही बोलता का तुम्ही? याच्यामध्ये कुठं खरकट आहे? काही नका बोलू. सगळं हे कचराच आहे म्हटलं, पॉलिथिन वगैरे हेच आहे सगळं. अन् सगळं ते आमच्याकडे एवढं खरकट नसते, उरतच नाही आमच्याकडे एवढं. काही बोलता जेव्हा पाहिजे तेव्हा. घ्या पटकन टाका, रिकामं करायचं आहे लवकर.
हो, आणा आणा. आणि तुम्ही पहिले पैसे आणा मावशी, मग टाका कचरा.
थांब रे तू, थांब थांब तू, लय लय तू इतरावला तू. तू आता बाबू कंप्लेंटच करतो मी, तुही कंप्लेंटच करतो मी. डबल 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 पैसे मागता, डबल डबल पैसे मागता. हां, नागरिक लोकांना त्रास देतो तू. थांब, ते कंप्लेंटच करतो वार्ड मेंबर जवळ.
अरे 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 मावशी, तुम्ही कंप्लेंट करा, काही करा, तुम्हाला 30 रुपये लागू दे, लक्षात ठेवा हा.
नाही नाही, थांब तू, थांब तू आता, तू लय लय तू आता हे झाला तू. तू कंप्लेंटच कर बाबू, तू कंप्लेंटच ठोकतो चांगले वार्ड मेंबर जवळ आता जाऊन. नगरपालिकेत जातो आणि त्या नावाचा अर्जच लिहून देतो आता, थांब.
अरे मावशी, मावशी, टाका ना कचरा टाका.
नाही नाही, आता मला टाकायचाच नाही कचरा, आता मला कचरा टाकायचाच नाही. आता ती कंप्लेंटच करतो मी, आता ती कंप्लेंटच ठोकतो, थांब जराशी. लय तू हितरावला आता.
घ्या हो दादा, घ्या ना, मला वेळ होऊन राहिला ना.
हो ताई, एक मिनिट. काही बाई आहे बा, आज हमेशा पैसे देत नाही, हमेशा माझे पैसे बुडवते बाई. पैशाचं म्हटलं तर मी कंप्लेंट ठोकतो म्हणते. अरे वा, अरे वा, जाय तिकडे. अरे बाई ताई, आमची पोटा पाण्यासाठी धंदा आहे हा. हां, आम्हाला तुम्ही जर 30-30 रुपये दिले नाही तर आमचं कसं काय पोटपाणी चालीन? हां, कसं काय चालीन? आम्हाला पेट्रोलही देत नाही म्हणते नगरपालिका. आम्हाला याच्यात पेट्रोल टाकणं, पण लगे काय लागत नाही आम्हाला. घर आहे, बायको आहे, लेकरं आहे, सगळंच काही परिवार आहे आमचा याच्यावर. तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही आमचे 30-30 रुपये डुबवता आणि इकडे तुम्ही किती किती पैसे उडता तुम्ही. हां, किती पैसे उडता? 30 रुपये महिना काही जास्त भारी नाही आहे ना? देऊन द्यायला पाहिजे ना 30 रुपये महिना पटकन. आम्ही तुमच्या घरात सगळा कचरा घाण सगळा आम्ही डोक्यावर घेऊन जातो, गाडीत घेऊन जातो आमच्या. तुम्ही आम्हाला 30 रुपये काही तुमच्यासाठी जड नाही आहेत ना? सगळी नकारात्मकता, सगळी घाण तुमच्या घरातली आम्ही साफ करतो आणि तुम्ही आमचे पैसे डुबवता. म्हणजे किती तुमचे विचार नीच झाले, किती विचार नीच झाले तुमचे, की आम्ही तुमच्या घरातली घाण साफ करतो एवढी आणि तिच्यापुढे 30 रुपये केले आहेत का तुम्हाला? आणि 30 काय, तुम्ही असे किती पैसे उडता दर महिन्याला? ते तुम्ही तिथं तुम्ही जिथं भाव करायचं तिथं तुम्ही भाव करत नाही आणि आमच्यासारख्या गरीब लोकांवर तुम्ही अत्याचार करता. 30 रुपयासाठी आमची कंप्लेंट ठोकता.
नाही हो दादा, आमच्या घरचं तर रेग्युलर असतं, तुम्हाला माहीत आहे. आमच्या घरचं रेग्युलर महिना असते. आम्ही कधी कोणा अत्याचार करत नाही कोणावरच. आमचं कधी आहे का कंप्लेंट कोणतीच?
अरे नाही नाही ताई, तुमच्या घरचा काही वांदा नाही आहे. तुमच्या घरचं एकदम व्यवहार क्लिअर आहे. तुमच्या घरचं काहीच प्रश्न नाही आहे. आणि घ्या ना, टाका लवकर, चला.
नमस्कार ताई आणि दादा, सगळ्यांना माझा नमस्कार. प्लीज प्लीज प्लीज, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आमच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर का वाटत असेल की आपलं चॅनल पुढे कंटिन्यू चाललं पाहिजे आणि आपल्या स्टोऱ्या छान छान समोर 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 चांगल्याच गेल्या पाहिजेत आणि आपण व्हिडिओ मोठे मोठे बनवायला पाहिजे, तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब नाही करसाल तर मी व्हिडिओ कसे बनवू तुम्हीच सांगा. मी एवढ्या मेहनतनं रोज व्हिडिओ बनवते, पण माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही, कमेंट्स करत नाही. मग माझं चॅनल जर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करत नाही तर मी व्हिडिओ कसे बनवू? जसं तुम्ही इतर लोकांना सपोर्ट केला तसा मला पण सपोर्ट करा प्लीज. माझे दोन चॅनल आहेत, एक वावा कॉमेडी कार्टून आणि दुसरं हे Marathi cartoon hub. Please please, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करते की प्लीज मला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट्स करून सांगा.